अध्यात्मिक उन्नती ते राष्ट्रकल्याण अशी वाटचाल करणारे जगद्गुरू जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज हे नाशिक लोकसभेमधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी लढा राष्ट्रहिताचा व राजकारणाचा शुद्धीकरण हा नारा देत नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. स्वामी शांतिगिरी महाराजांनी हजारो भक्तगणांच्या उपस्थितीत सिन्नर शहरात आपले प्रचारार्थ मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. शांतिगिरीजी महाराज यांच्या शक्ती प्रदर्शनाला सिन्नरमधील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद देण्यात आला. महाराजांचा सिन्नर शहरातील व्यापारी वर्ग व अनेक सांस्कृतिक मंडळाकडूनही स्वागत करण्यात आले. शांतिगिरी महाराज यांना सिन्नरमध्ये मिळालेल्या प्रतिसादामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रचाराबाबत महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी.
नाशिक लोकसभेसाठी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी राजकारणाचं शुद्धीकरण हा वसा घेऊन जे आहे ते लोकसभेला सामोरे जात आहे. माझ्यासोबत शांतिगिरीजी महाराज आहेत. आत्ता सिन्नरमध्ये त्यांची जी रॅली पार पडलेली आहे. बाबा, काय सांगाल, एकंदरीतच लोकसभेचा जो काही तिढा आहे तो अवघ्यापैकी सुटलेला नाही, परंतु तुम्ही तुमची भूमिका जी स्पष्ट केलेली आहे अपक्ष लढण्याची, नेमकं आज तर कशा पद्धतीने आपण आपला जो प्रचार आहे तो सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
लढा राष्ट्रहिताचा, संकल्पशुद्ध राजकारणाचा हा विचार घेऊन आमचे जय बाबाजी भक्ती परिवार या रिंगणात उतरले आहेत आणि त्यांनी आता एकच विचार केलेला आहे, लढायचं आणि जिंकायचं. त्यामुळे आता कोणत्याही प्रकारचा विषय राहिलेला नाही आणि कोणत्याही प्रकारचं तिकीट कोणत्या पक्षाचा आपल्याला मिळावं अशा प्रकारचा कोणताही विचार आमच्या कोणत्याही भक्त परिवारामध्ये या ठिकाणी राहिलेला नाही.
बाबा, जसं तुम्ही आता सांगितलं की लढा राष्ट्रहिताचा, असे कोणते मुद्दे आहेत ते समोर घेऊन तुम्ही या लोकसभा निवडणुकीमध्ये उतरला?
ही निवडणूक म म्हटली म्हणजे अनेक प्रकारचे बघा जनतेची समस्या असतात. आताच आम्ही अनेक गावोगावी या ठिकाणी भेट दिली. भेट दिली असताना सहज प्रश्नाचे मुद्दे आम्ही त्या गावाल्यांना केल्यानंतर त्यांनी बघा अत्यंत अनेक गावांनी आम्हाला अशा काही व्यथा बोलून दाखवल्या हृदयाला पाजं फोडणाऱ्या. मग पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, असे अनेक कितीतरी प्रश्न बघा त्या भूमिपुत्रांनी आम्हाला या ठिकाणी व्यक्त केले. आणि विशेष त्यांनी आम्हाला हाही बघा एक मुद्दा मांडला, म्हणे आम्ही ज्यांना मत दिलं त्यांना आम्ही दहा काही पाच वर काही काही म्हणते आम्ही पाच वर त्यांना पाहिलं सुद्धा नाही म्हणे, काही म्हणते आम्ही दहा वर्ष पाहिले सुद्धा पाहिले नाही म्हणे. अशा प्रकारे त्यांच्याकडे आम्हाला एक प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या.
आणि म्हणून काय काय बघा भगवंताची इच्छा असेल की आमच्या सर्व भक्त परिवाराला प्रेरणा मिळाली, त्यांच्या त्यांनी आमच्यासारख्या येड्याला उभं केलं या राजकारणामध्ये आणि त्या हनुमंताची आणि भगवान इच्छा असेल काहीतरी इतिहास भविष्यात घडायचा असेल म्हणून सर्व आपल्या सर्वांनी प्रेरणा मिळत आहेत. आणि त्या ही प्रेरणेच्या माध्यमातूनच आज आपल्या दि या सिन्नर तालुक्यामध्ये आपल्या सिन्नर शहरामध्ये जे काही पदयात्रा ज्याला दिंडी सोहळा म्हणतो आपण मोठ्या उत्साहाने आनंदाने संपन्न केला, जेणेकरून हृदय लोकांच्या हृदयामध्ये या ठिकाणी आता बाबांनी प्रवेश केला आणि आता सर्व त्या हृदयपूर्वक हे या देशाचं काम हे म्हणे करतात.
तुम्ही हनुमंताचं नाव घेतलं, कुठेतरी तुमच्या भक्त परिवार असेल किंवा नाशिक जिल्ह्यातील जे नाशिक लोकसभेतील जे नागरिक असतील त्यांची एक मागणी होत आहे, जसं राम मंदिर अयोध्यामध्ये झालं तसं मंदिर जे आहे ते अंजनेरी गडावर व्हावं आणि तुमचाही निर्णय तोच आहे. नेमकं कशा पद्धतीने तुम्ही
तर आपण पाहतो की उत उत्तर प्रदेशामध्ये आता बावीस जानेवारीला सुंदर असा प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठाचा सोहळा पार पडला. जो सोहळा तिथे बघा एक संन्यासी यो मध्य उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ की ज्या अयोध्येमध्ये मंदिर व्हावं, मंदिर वही बना बनाएंगे असं ज्यांनी गीत रचलं, अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की मंदिर वही बनाएंगे. मात्र आपण पाहतो या भारताचा इतिहास, अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक राजकारणी त्या उत्तर प्रदेशाहून गेले, मात्र कोणीही बघा त्या ठिकाणी ते मंदिर उभं उभं शकलो नाही. उलट त्या माग मागच्या नेत्यांच्या काळामध्ये आमच्या रामभक्तांना बलिदान द्यावं लागलं, अनेकांच्या बिचाऱ्यांनी प्राण दिले, कितीतरी बघा त्यांनी संकट दुःख सहन केलं, मात्र तरीसुद्धा ते राम मंदिर होऊ शकलं नाही. मात्र काय प्र त्याबरोबर आमच्या इच्छा असेल एक संन्यासी योगी आदित्यनाथ त्या ठिकाणी त्या गादीवर राजगादीवर आले आणि आपण पाहतो ज्या मंदिर होण्यासाठी अनेकांनी बलिदान दिले, प्राण प्राण दिले, मात्र तेच मंदिर अत्यंत शांततेने कोणत्याही प्रकारचं बलिदान न होता, कोणत्याही प्रकारचं रक्त न सांडता अत्यंत न्यायालयांच्या माध्यमातून अनेकांच्या यो सहयोगातून असेल अशाने मग त्यांनी मंदिर बनवलं की संपूर्ण जगभरात त्यांनी दर्शन घेतलं, एक आदर्श जगापुढे निर्माण केला. आणि मग तद्वतच आपल्याही म जसं उत्तर प्रदेशामध्ये राम जन्मभूमी आहेत तसं आपल्याही या नाशिक मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हृदयस्थान ज्याला म्हणतो, ज्या हनुमंत आणि प्रभूंच्या से सेवा केली आपल्या हृदयामध्ये ठेवलं, अशा हनुमंत जन्मस्थान आहेत. अनेक वर्षापासून बघा त्या ठिकाणी आमच्या भक्त परिवाराने विचार केला आहे, त्यासाठी कार्यक्रमसुद्धा केले, अनेक संकल्पसुद्धा केले, मात्र आजपर्यंत आपण पाहतो त्या ठिकाणी काही होऊ शकलं नाही. आणि मग त्याच अनुषंगाने आमच्या या भक्त परिवाराला प्रेरणा होत आहेत आणि त्यांनीसुद्धा विचार केलेला आहे की जसं अयोध्येमध्ये राम मंदिर झालं तसं या ठिकाणी त्या हनुमान हनुमान जन्मस्थानाचा विकास हो नुसता विकास होऊ नाही तर त्या सुंदर असं मंदिर का त्यांनी व्हावं आणि एक आदर्श बघा या नाशिक जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावं.
निश्चितच आदर्श हा हा नाशिक जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावा आणि ते त्यांच्या भूमिकेवर बी ठाम आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, काही अनेक सामाजिक प्रश्न असतील व देशहिताचे प्रश्न असतील व धार्मिक प्रश्न असतील, असे जे मुद्दे आहेत ते घेऊन शांतिगिरी बाबा जे आहेत ते या लोकसभेच्या मैदानात उतरलेत. कॅमेरा पर्सन कैलास बाबू, दीपक चव्हाण, Sudarshan news, Nashik.